मग हे करण्यासाठी तिथे बर्फाचे कपडे घालून डॅवोसच्या थंडीत जाण्याची काय गरज होती, हा एक प्रश्न उपस्थित आम्ही करत आहोत. बर्फाचे कपडे घालून डॅवोसच्या थंडीत जाण्याची काय गरज होती, हा एक प्रश्न उपस्थित आम्ही करत आहोत.
अभी बताता है भाई, अभी बताता है. अभी तूने उंगली किया ना, अभी बताता है.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन.
आदूबाळाला एक खूप गहन प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे दावोसमध्ये थंडीचे कपडे घालून जाण्याचं कारणच काय? मुख्यमंत्री devendra fadanvis Davos येथे जागतिक आर्थिक परिषद अटेंड करण्यासाठी गेले होते. सोबत त्यांनी गरम कपडे नेले होते, काही कोट नेले होते, स्वेटर्स नेलेले होते आणि यावर आदूबाळाचं ऑब्जेक्शन आहे. आदूबाळाचं म्हणणं असं आहे की दावोसला जाताना स्वेटर्स घेऊन जायची, गरम कपडे घेऊन जायची, कोट घेऊन जायची गरजच काय होती? आदूबाळ सुद्धा 2022ला दावोसला जाऊन आलेलं होतं. आदूबाळाला माहित नाही का दावोसमध्ये थंडी असते ते? आता थंड प्रदेशामध्ये माणूस गरम कपडेच घालणार ना, स्वेटरच घालणार ना, की भोंगळा हिंडणार आहे? आदूबाळ स्वतः जेव्हा 2022ला पर्यटन मंत्री असताना, उद्योग मंत्री सुद्धा नाही, पर्यटन मंत्री असताना स्वतःचा जागतिक आर्थिक परिषदेमध्ये कुठलाही संबंध नसताना केवळ स्वतःचा हट्ट पुरवून घेण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी, बर्फ बर्फ खेळण्यासाठी प्रियंका चतुर्वेदी आणि आपल्या बॉलिवूडच्या मित्रांना घेऊन गेलेला होता, तेव्हा हा तिकडे बिना कपड्यांचा नागडा गेलेला होता का? तिकडे हा तसाच भोंगळा हिंडत होता का? नाही ना, स्वतः कपडे घालूनच हिंडत होता ना, अंगभर कोट होताच की आदूबाळाच्या अंगावर. मग जर devendra fadanvis गरम कपडे घेऊन गेलेले होते तर यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काय आहे? मात्र काहीही झालं तरी विरोधाला विरोध मात्र करायचाच या उक्तीप्रमाणे आणि या आपल्या नियतीप्रमाणे, आपल्या नीतिमत्तेप्रमाणे कोमटराव आणि पेंग्विन काही ना काही बरळत असतात. मात्र असं बरळल्यानंतर आपलंच हसं होतंय आणि आपलंच उघडं पडत चाललेलं आहे हे यांना अजिबातच कळत नाही. कोमटराव आणि पेंग्विन यांना असं वाटतं की आपण पावसातले मोर आहोत. रिमझिम पाऊस पडायला लागल्यावर मोर आनंदाने नाचायला लागतो. त्याचप्रमाणे devendra fadanvis यांनी एखादी कृती केली की कोमटराव आणि पेंग्विन यांना आनंद होतो का की आता आपल्याला टीका टिप्पणी करायला लागेल, नामी संधी चालून आलेली आहे तोंडसुख घेण्याची. मग रिमझिम पावसामध्ये मोर जसा नाचायला लागतो तसे हे दोघे जण म्हणजे कोमटराव आणि पेंग्विन भान सोडून देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायला सुरुवात करतात. मात्र रिमझिम पावसामध्ये पिसारा फुलवून नाचणाऱ्या मोराला जसं कळत नाही की त्याचं ढुंगण उघडं पडलेलं आहे आणि जग त्या उघड्या ढुंगणाकडे बघतंय, तसंच या दोघा पिता पुत्रांचं झालेलं आहे. सुषमा अंधारे यांनी एक ट्विट केलेलं होतं की देवेंद्र फडणवीस जे दावोसला गेलेले आहेत ते मौज मजा करायला गेलेले आहेत. दावोसला जाऊन सगळेजण मौज मजाच करतात, तिथे खरं तर काहीच करार वगैरे असं काही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या कंपन्यांसोबत तिकडे जाऊन करार कशासाठी करायचे, असा प्रश्न अंधारेबाईंनी सुद्धा उपस्थित केला. मग याच अंधारेबाईंनी हाच प्रश्न पेंग्विनला का नाही विचारला जेव्हा पेंग्विन 2022ला तिकडे गेलेला होता? पेंग्विनने सुद्धा हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या कंपन्यांशी करार करण्यासाठी दावोसला जाण्याची गरज काय? पोमटराव तर म्हटले होते की मी घरामध्ये बसून सगळा कारभार करायचो, देवेंद्र फडणवीसांना दावोसला जायची काय गरज होती? तर या मूर्ख लोकांच्या प्रश्नांची उत्तरं जर जाणून घ्यायची असतील तर देवेंद्रजी फडणवीस यांच्याच तोंडून हे उत्तर आपण ऐकूया आणि दावोसच्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये उपस्थित राहून तिथे करार करण्याचं महत्त्व काय आहे हे जरा जाणून घेऊया. बघूयात देवेंद्र फडणवीस यावर काय बोलतायत.
काही लोकांनी हाही प्रश्न विचारला की डावोसच का? याचं महत्वाचं कारण असं आहे की davos हे आंतरराष्ट्रीय नेटवर्किंगचं केंद्र आहे. त्यामुळे जगभरातले सीईओज हे <clears throat> या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दरम्यान या ठिकाणी डावोसमध्ये असतात. आणि आत्ता ज्या काही भारतीय कंपन्यांसोबत देखील आपण या ठिकाणी करार केलेले आहेत, त्या कंपन्यांची देखील ही इच्छा असते की आमचे जे फॉरेन पार्टनर्स आहेत, आमचे जे गुंतवणूकदार आहेत, जे आमचे FIIs आहेत, त्याचे प्रमुख लोक आमच्या हा जो काही आमचा करार होतोय त्या कराराच्या वेळी उपस्थित असले पाहिजे किंवा त्यांच्यासोबत तुमची चर्चा झाली पाहिजे, त्यांच्यासोबत तुमचं इंटरॅक्शन झालं पाहिजे. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात सगळे एकत्र हे या ठिकाणी डावोसलाच आपल्याला मिळतात आणि म्हणून अशा प्रकारचे सगळे करार हे डावोसमध्ये या ठिकाणी होतात.
कंपन्या जरी महाराष्ट्रातल्या असल्या, कंपन्या जरी आपल्या भारतातल्या असल्या तरी त्यांचे CEOs हे देशभर फिरत असतात आणि जागतिक आर्थिक परिषदेच्या निमित्ताने हे सगळे CEO एका ठिकाणी उपस्थित असतात. या व्यतिरिक्त या कंपन्यांचे काही परदेशी इन्व्हेस्टर्स सोबत डील झालेले असतात. त्यांना आपण कोणासोबत करार करत आहोत हे आपल्या इन्व्हेस्टर्सला दाखवायचं असतं. त्यासाठीच या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये ह्या सगळ्या कंपन्यांचे CEOs, directors, managers, signing authorities, decision authorities हे सगळे उपलब्ध असतात, उपस्थित असतात आणि यांच्यासोबतच यांच्या कंपन्यांमध्ये ज्यांनी मोठी मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ते इन्व्हेस्टर्स सुद्धा तिथे उपस्थित असतात. मग MOUs करत असताना, करार करत असताना आपण नेमके काय करार करत आहोत, हे करार केल्यानंतर आपल्या कंपनीला कसा फायदा होणार आहे हे कंपनीचे CEO इन्व्हेस्टर्सला सांगतात आणि मग इन्व्हेस्टर्सकडून आणखी इन्व्हेस्टमेंट आणण्याचा प्रयत्न करतात. इतकी साधी गोष्ट आहे जी पेंग्विनला अजूनही कळलेली नाही. अंधारेबाईंच्या डोक्यावरून ही गोष्ट जाणार, कारण या बाईला टक्केवारीशिवाय दुसरं काहीही कळत नाही. कुंटण खाण्याच्या पलीकडे ह्या बाईची बुद्धिमत्ताच जात नाही. त्यामुळे जागतिक आर्थिक परिषदेमध्ये नेमकं काय घडतं हे या बाईला सांगून काही उपयोग नाही. कोमटरावांचा विषयच सोडून द्या. कोमटरावांना तर बजेटमधलं सुद्धा घंटा काहीही कळत नाही. हे यांनी या अगोदरच जाहीर केलेलं आहे की निर्मला सीतारमणजी, जेव्हा तुम्ही बजेट सादर करता तेव्हा ते माझ्या डोक्यावरून जातं आणि तुमचं पुढचं बजेट येईपर्यंत मागचं बजेट कळतच नाही. मग मी ठोकून देत असतो की हे श्रीमंतांना श्रीमंत बनवणारं बजेट आहे आणि गरिबांना गरीब बनवणारं बजेट आहे. इतकी तर या पिता पुत्राची अक्कल आहे. आणि आता ह्या पेंग्विनने नवीन प्रश्न उपस्थित केला की दावोसला जाताना गरम कपडे का घेऊन जायचे आणि स्वेटर का घालून जायचं? अरे बाबा, davos हा शीतकटिबंधातला प्रदेश आहे. तिथे बर्फबारी होत असते, बर्फ पडत असतो, स्नोफॉल होत असतात. तुला तर एक्सपिरियन्स आहे, तू गेल्या वेळेस गेलेला होतास, तू बर्फ बर्फ खेळून आलेला आहेस, तरी सुद्धा तू असा बालिश प्रश्न विचारतो. यावरूनच कळून येतं की तुला राजकारणाचं किती गांभीर्य आहे किंवा तुला परिस्थितीची किंवा भौगोलिकतेची किती जाण आहे, तुला भूगोलाची किती जाण आहे, तुला वातावरणाची किती जाण आहे. बघून घ्या मित्रांनो, ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला वातावरणाची घंटा माहिती नाही त्या माणसाला पर्यावरण मंत्री बनवण्यात आलेलं होतं. आणि हे कोणी बनवलं होतं तर यांच्या पिताश्रींनी. म्हणजे यांच्या पिताश्रींच्याच बुद्धीची कीव करावी तेवढी कमी आहे. हा पेंग्विन जेव्हा 2022ला दावोसला गेलेला होता तेव्हा मराठी चहा बिस्किट पत्रकारांनी खूप डोक्यावर घेतलं होतं याला की बघा बघा, युवा गेला दावोसला आणि दावोसला जाऊन या युवा नेत्याने 30,000 कोटी रुपयांच्या करारांवर सह्या केल्या. अरे बाबा, तू उद्योग मंत्री नाही, तू मुख्यमंत्री नाही, तुला कोणी अधिकार दिला रे बाबा त्या करारांवर सह्या करण्याचा? की तेव्हाच मूर्खमंत्री उद्धव ठाकरे यांनी पॉवर ऑफ अटर्नी आपल्या पोराच्या नावावर करून दिलेली होती का, की जा तू बिनधास्त जा दावोसला आणि माझ्या नावावर बिनधास्त सह्या करून ये. यंदा सुद्धा devendra fadanvis दावोसला एकटे गेलेले नाहीत, तर ते उद्योगमंत्री उदय सामंत यांना सोबत घेऊन गेले होते. आणि जे काही करार झाले त्या करारांवर devendra fadanvis यांनी मुख्यमंत्री म्हणून सह्या केल्या आहेत आणि उदय सामंत यांनी उद्योगमंत्री म्हणून सह्या केलेल्या आहेत. म्हणजे हे सगळं जे काही घडलेलं आहे हे एका प्रोटोकॉलनुसार घडलेलं आहे. मात्र मूर्खमंत्री म्हणजेच कोमटरावांच्या कार्यकाळामध्ये प्रोटोकॉलनुसार कुठलीच गोष्ट घडत नव्हती, कारण मंत्रालयातल्या सगळ्या फाईल्स या मंत्रालयामध्ये चेक होऊन पास होण्यापेक्षा त्या मातोश्री बंगल्यावर यायच्या आणि मातोश्रीचं किचन कॅबिनेट मग ठरवायचं की यामधून आपल्याला किती टक्केवारी मिळणार आहे, त्यानुसार कोणती फाईल पास करायची आणि कोणती फाईल पास नाही करायची, ही गोष्ट उघड झालेली आहे मित्रांनो. इतका भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांनी devendra fadanvis यांनी दावोसला जाऊन जवळपास 15.5 लाख करोड रुपयांचे करार केलेले आहेत, याचा या लोकांना पोटशूळ आहे. आणि आता यांना दुसरा काहीही कामधंदा असणार नाहीये.
यांचा पुढचा नेमका कामधंदा काय असणार आहे त्यावर एक सविस्तर व्हिडिओ लवकरच आम्ही बनवणार आहोत. कदाचित तो व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओपेक्षा जास्त आवडेल, कारण उबाठा सेना आता इथून पुढे प्रचंड बिझी असणार आहे. कशी बिझी असणार आहे, कोणत्या कामामध्ये बिझी असणार आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू. मात्र तुर्तास सध्या दावोसला जाऊन कोणते कपडे घालावेत आणि कोणते कपडे घालू नये हा विनाकारण विषय काढून या पेंग्विनने स्वतःच स्वतःला नागडं करून घेतलेलं आहे. तेव्हा आता हे नागवेपण झाकण्यासाठी भोंग्याला पुढे यावंच लागेल आणि काहीतरी मल्लीनाथी करावीच लागेल. यांचा हा बालिशपणा आणि हे विदूषकी चाळे इथून पुढे 5 वर्ष आपल्याला सहन करायचे आहेत मित्रांनो. तेव्हा या गोष्टीचं वाईट वाटून न घेता याची मजा घ्या. नुकतंच कोमटरावांनी एक भाषण केलेलं आहे आणि हे भाषण करत असताना कोमटराव असं म्हटलेले आहेत, जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणणं म्हणजे उन्माद आहे. तर चला एकदा उन्माद करूया आपण. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहून टाका मित्रांनो आणि उन्मादानं लिहा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आणखी उन्माद केलेला आहे. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि मुद्दाम दिलेली आहे, उन्मादाने दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र रामभजन नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. काळाची गरज, आपली नैतिक जबाबदारी आहे ती. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.